Abhyas katta ऍप्लिकेशनवर आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय टीसीएस चे गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न. सराव प्रश्न आहेत, काही झालेल्या पेपरमध्ये प्रश्न सुद्धा यामध्ये आपण ऍड केलेले आहेत. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायामधून श्रेणी पूर्ण करणारी योग्य आकृती निवडा. A B C D. बघा, तुम्हाला प्रॉब्लेम फिगर काय दिलेली आहे. पहिल्या याच्यामध्ये तुम्ही थोडंसं इथे जर झूम केलं तर मला वाटतं लक्षात येईल, तुम्हाला उत्तरापर्यंत जायला सोपं जाईल. बघा, इथे हा गोल कुठे दिलेला आहे, वरती दिलेला आहे. त्याच्यानंतर तो घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरताना दिसतोय तुम्हाला, पुन्हा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने, पुन्हा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने, परंतु त्याचं स्थान म्हणजे सारख्या याच्यात अंशामध्ये तो फिरत नाहीये. म्हणजे बघा, वरच्या पहिल्या आकृतीमध्ये जर बघितलं तर वरती मध्यभागी आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये बघितलं तर खाली कोपऱ्यात आहे, तिसऱ्या आकृतीत बघितलं तरी खाली कोपऱ्यात आहे, चौथ्या आकृतीमध्ये वरच्या बाजूला मध्यभागी आहे. मग पाचव्या आकृतीत कुठे असेल तो? इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. बघा, पहिल्या आकृतीत वरती होता, दुसऱ्या आकृतीत खाली कोपऱ्यात आला. आता इथे खाली जे आहे, इथे वरती आहे, म्हणजे तो कोपऱ्यात येणार आहे, शंभर टक्के खाली कोपऱ्यात येणार आहे. इथे तुमचे ए आणि डी हे तर येतच नाही, येतच नाही. कोपरा मग हा दोन कोपरे राहिले, दोन्ही ठिकाणी सेम आहे बी आणि सी मध्ये. आता राहिला बाण. बघा, बाणात जर बघितलं तुम्ही, पहिला बाण या कोपऱ्यात आहे पहिल्या आकृतीत, दुसऱ्या आकृतीत बाण बाजूच्या मध्यभागी आहे, तिसऱ्या आकृतीत पुन्हा मध्यभागी आहे, चौथ्या आकृतीत कोपऱ्यात आहे. आता पाचव्या आकृतीत ना तो मध्यभागी असणार आहे. सरळ आहे, कोपरा मध्यभागी मध्यभागी, कोपरा मध्यभागी मध्यभागी. मग ते जे मध्यभागी आहे उत्तर ते तुमचं आलं पाहिजे, आणि मध्यभागी असलेला बाण बी मध्ये आहे, उत्तर तुमचं बी आलं पाहिजे. पुढे जातोय आपण. ए बी सी आणि डी नावे दिलेल्या चार आकृतींपैकी तीन आकृती मिळून एक श्रेणी तयार होते किंवा त्यांच्यामध्ये या ना त्या प्रकारे साम्य आहे, तर यातील एक आकृती इतरांपेक्षा निराळी आहे. तुम्हाला या चार पैकी वेगळी असणारी आकृती निवडायची आहे. इंटरेस्टिंग आहे. बघा, वेगळी तुमच्या समोर ऑप्शन आहे. आता हा प्रश्न याच्या आधी तुम्हाला आलेला दिसेल. बघा, या ठिकाणी सी सारखं काहीतरी आहे, इथे एन आहे, इथे डब्ल्यू आहे, इकडे झेड आहे. आम्हाला वाटतं काहीतरी एबीसीडी वर्णमालेमधलं काहीतरी असेल घोळ, पण विषय तसा नाहीये, विषय वेगळा आहे. बघा, इथे सी मध्ये किती रेषा आहे, एक दोन तीन, एन मध्ये एक दोन तीन, डब्ल्यू मध्ये एक दोन तीन चार, झेड मध्ये एक दोन तीन, चार रेषा असलेली आकृती सी आहे. उत्तर आमचं सी असलं पाहिजे. खालील आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत ते मोजा. बघा, त्रिकोण मोजायचे सांगितलेले आहेत.
सहा सात आठ नऊ त्रिकोण मोजायचे सांगितलेले. आता त्रिकोण कसे मोजायचे मी एक टेक्निक तुम्हाला सांगतो. पहिले एक एक भाग वापरून जर आपल्याला पहिले त्रिकोण मोजायचे, बघा एक दोन तीन चार पाच सहा, हे सिंगल वाले त्रिकोण किती येतात हो? सहा येतात. आता चार भाग वापरून आपल्याला एक बघा, हा एक मोठा, हा एक आणि हा एक मोठा, हे दोन, सरळ सरळ सहा आणि दोन आठ त्रिकोण या ठिकाणी येतात. आठ त्रिकोण या ठिकाणी येतात, ते लक्षात ठेवा. निर्देश मालिका पूर्ण करा असं म्हटलेलं आहे. बघा प्रश्न भारी आहे. ए दिलाय, क्यू दिलाय, बी दिलाय, आर दिलाय, सी दिलाय, एस दिलाय, डी दिलाय, प्रश्नचिन्ह दिलाय. मालिका पूर्ण करा असं म्हटलेलं आहे. इंटरेस्टिंग आहे. ओके, मालिका पूर्ण करा. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा इथे एचं काय येतं, एच्या पुढे क्यू आहे, त्याच्यानंतर बी आहे, नंतर पुन्हा आर सी. थोडं बघितलं ना, एका आड एक जर बघितलं A B C D E, संपला ना विषय, आलं उत्तर आमचं. पण आम्हाला इथे ई आम्हाला विचारलेलं नाही, आम्हाला मधला प्रश्नचिन्ह विचारलाय. मग P Q Q R S T, इथे काय येणार, इथे टी येणार. बघा चारचं उत्तर दोन आलं पाहिजे. पुढे पाचव्या प्रश्नाकडे आपण जातोय. दोनचा घन वजा सत्तावीस, दोनचा वर्ग अधिक सहा अधिक नऊ बरोबर प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर कसं द्यायचं ते मी तुम्हाला सांगतो, कारण याचं उत्तर द्यायला जर एकदा जमलं ना तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न येतील. हे कॅल्क्युलेशनचे प्रश्न असतात, बरेच वेळेस आपल्याला अवघड वाटतात, पण याच्यामध्ये सोपं आहे, सोपं कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचं. बघा दोनचा घन दिलाय ना, मग सत्तावीस काय आहे, सत्तावीस तीनचा घन आहे, म्हणजे इथे जे सत्तावीस आहे का, सत्तावीसच्या ऐवजी तीनचा घन असा आम्ही लिहू शकतो. आता खाली दोनचा वर्ग दिलाय, सहा अधिक तीन किती झाले, म्हणजे सहा अधिक नऊ किती झाले, पंधरा झाले. ओके, त्याला जरा वेगळ्या पद्धतीने आपल्याला लिहिता येतं. हा जो सहा आहे का, हा दोन गुणिले तीन, तीन दुनी सहा, आणि हा जो नऊ आहे का प्लस मध्ये तीनचा वर्ग असा आम्ही लिहू शकतो. म्हणजे बघा आमचं समीकरण कसं तयार झालं, दोनचा घन वजा तीनचा घन, बघा वरच्या याच्यात खाली दोनचा वर्ग अधिक दोन गुणिले तीन अधिक तीनचा वर्ग. म्हणजे आपण जर याला तुम्ही जर थोडंसं मॅथचं व्यवस्थित बेसिक अभ्यास केला असेल तर ए चा घन वजा बी चा घन भागिले ए चा वर्ग अधिक ए बी अधिक बी चा वर्ग अशा सूत्रात तुम्हाला हे बसवता येतं. आणि मग अशा सूत्रात तुम्ही जेव्हा याला बसवतात तेव्हा याची जी फोड असते ती सरळ आहे. आपल्याला तुम्हाला असतं ए वजा बी कंसामध्ये आणि पुढे ए चा वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग आणि खाली तेच असतं, सरळ सरळ ते कट होतं आणि ए वजा बी असं तुमचं उत्तर असतं. आपण हे अनेक ठिकाणी हे शॉर्टकट वापरला आहे ए वजा बीचं. मग ए बरोबर काय आमच्याकडे दोन, बी म्हणजे तीन आहे, दोन वजा तीन आमच्याकडे आहे, दोन वजा तीन, दोन वजा तीन, वजा बाकी एक येते, मोठ्या संख्येत चिन्ह आहे वजा एक.
पुढे जातोय आपण. प्रत्येक प्रश्नाला एक प्रमुख विधानासोबत चार विधानं आहेत, ज्यांच्या खाली ए बी सी डी अशी चार विधानं आहेत. क्रमवार विधानांची जोडी निवडा ज्यामध्ये प्रथम विधान दुसऱ्या विधानाला सुचवतं आणि दोन्ही विधानं तार्किकदृष्ट्या प्रमुख विधानासोबत निगडीत असेल. जेव्हा बघा प्रश्न हा भारी आहे, हटके आहे. एबीसीडी असे चार विधानं आहेत. क्रमवार विधानांची जोडी निवडा असं म्हटलंय, ज्यामध्ये पहिलं विधान हे दुसऱ्या विधानाला सुचवतं म्हटलेलं आहे आणि दोन्ही विधानं तार्किकदृष्ट्या प्रमुख विधानासोबत निगडीत असेल असं म्हटलेलं आहे. जेव्हा आपल्याला खात्री असते तेव्हा आपण चांगले कार्य करतो असं विधान तुमच्या समोर आहे. बघा सहा नंबरचा प्रश्न आहे. आता याच्यात ऑप्शन काय? आम्हाला खात्री आहे पहिला ऑप्शन आहे, दुसरा आम्ही चांगले कार्य केले, आम्हाला खात्री नाही आम्ही चांगले कार्य केले नाही. दोन असे विधाने निवडायचे आहे की जे तुमच्या सूत्रात बसणार आहे. आम्हाला खात्री आहे, जेव्हा आपल्याला खात्री असते म्हणजे जे पॉझिटिव्हनेस आहे आम्हाला खात्री आहे तेव्हा आपलं आपण चांगले कार्य करतो. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता याच्यामध्ये आम्हाला खात्री नाही असेल का नाही, निगेटिव्ह येणारच नाही. आम्ही चांगले कार्य केले नाही, निगेटिव्ह येणारच नाही. आम्ही चांगले कार्य केले, सरळ आहे, खात्री असते चांगले कार्य करतो, दोन्हीही पॉझिटिव्ह विधान आहे ए आणि सी. उत्तर तुमचं हे आलं पाहिजे. हटके आहे पण हा टाईप जर आला, आता प्रत्येक वेळेस तो येईलच असं सांगता नाही, पण आला तर तुमचं चुकायला नको, हक्काचे मार्क्स आहेत. दोन विद्यार्थ्यांच्या वयाचं गुणोत्तर हे तीन दोन आहे. त्यांच्यापैकी एक विद्यार्थी दुसऱ्या विद्यार्थ्यापेक्षा पाच वर्षांनी मोठा आहे, तर लहान विद्यार्थ्याचं वय काय? सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सरळ आहे बघा, तीन आज दोन वय आहे. ओके, आणि काय म्हटले, एक विद्यार्थी दुसऱ्या विद्यार्थीपेक्षा पाच वर्षांनी मोठा आहे, म्हणजे तीन एक्स वजा दोन एक्स बरोबर पाच. दोघांमधला फरक कितीचा? पाचचा आहे. दोघांमधला फरक कितीचा आहे? पाचचा आहे, हे लक्षात घ्या. मग तुम्ही जर या ठिकाणी बघितलं दोघांमधला फरक पाचचा आहे, आता तीन एक्स वजा दोन एक्स म्हणजे एक एक्स, एक्स बरोबर पाच. आता एक्स बरोबर पाच येत असेल, तुम्हाला विचारलं लहान विद्यार्थ्याचं वय काय, वय काय, लहान विद्यार्थी दोन एक्स आहे, मग पाच गुणी दहा, लहान विद्यार्थ्याचं वय हे दहा वर्ष. तर सोपा आहे हा, सोपा प्रश्न आहे, त्याला अवघड करू नका. पाच, दहा, वीस, चाळीस या मालिकेतील कितव्या अनुक्रमांकाचे अं, तीनशे वीस असेल. बघा म्हणजे तुम्ही ही सिरीज पुढे चालू दिली पाच, दहा, वीस, चाळीस, तर तीनशे वीस हे कितव्या नंबरवर असेल? नवव्या, बाराव्या, सातव्या, चौदाव्या. आठ नंबरचा प्रश्न इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. तुम्हाला करावं काय लागतं? खरं म्हणजे या ठिकाणी सूत्र, एक सूत्र असतं टी एन बरोबर ए आर चा एनवा घात वजा एक.
मग आता टी एन म्हणजे कितवं, कितव्या अनुक्रमांकाचं तुम्हाला ते दिलंय, अनुक्रमांक जे दिलंय विचारलेलं आहे ते टी एन म्हणजे तीनशे वीस. बघा तीनशे वीस. आणि तुम्हाला मग दोन दोन पदांमधला फरक जो आहे पाच, दहा, वीस, यातलं पहिलं म्हणजे टी एन. बघा टी टी एन म्हणजे तुम्हाला सांगितलं की तो पद तुम्हाला शेवटचं दिलेलं आहे. ए जो दिलेला आहे ए, ए म्हणजे पहिलं पद फाईव्ह, आणि पुढे दिलंय मग आर यांचा एन आणि त्याचा मायनस आर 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 म्हणजे काय बघा, जे तुमचं पहिलं पद आहे, ओके, पहिलं पद पाच आहे, दुसऱ्या पदाने त्याला भागायचं, तो जो आर असतो दुसरं पद काय दहा, दहा भागिले पाच बरोबर दोन, तो आर म्हणजे हा दोन आहे, आर म्हणजे हा दोन आहे, आणि मग एन वजा एक, अशा पद्धतीने एकदा या सूत्रात त्याला टाकावं लागेल. थोडंसं एकदा समजून घेतलं ना तर हे प्रश्न तुम्हाला जमतील. मग हा पाच जो आहे तो भागाकारात घ्या, तीनशे वीस भागिले पाच तुम्ही केला, बघा तीनशे वीस भागिले पाच केला तुमचं इथं चौसष्ट, मग चौसष्ट बरोबर दोन चा एन मायनस एक घात. मग आता चौसष्टला आपण पुन्हा आपण पाया समान करून घेऊ. चौसष्ट म्हणजे दोनचा कितवा घात, तर चौसष्ट म्हणजे दोनचा सहावा घात. बघा दोनचा सहावा घात बरोबर दोनचा एन मायनस एकवा घात. आता पाया समान असेल तर घात समान असतो, म्हणजे या ठिकाणी हा पाया कट करून टाकू, दोन्हीकडचं दोन दोन, सहा बरोबर एन वजा एक. बघा सहा बरोबर एन वजा एक म्हणजेच एन बरोबर सहा अधिक एक सात, एन बरोबर सात हे तुमचं उत्तर आलं पाहिजे. आणि या तिसरा ऑप्शन आपल्या या ठिकाणी सातवा आहे. सहाचा तीन छेद चारवा घात याचं मूल्य तुम्हाला काढायचं. बघा सहाशे पंचवीसचा माफी असेल, काय करायचं सोपं आहे. सहाशे पंचवीस हा कितीचा कितवा घात आहे ते तुम्हाला आधी कळायला पाहिजे. बघा इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. आता हा जो सहाशे पंचवीस आहे हा पाचचा चौथा घात आहे हे लक्षात ठेवा. पाचचा चौथा घात सहाशे पंचवीस, पाचचा तिसरा घात काय एकशे पंचवीस आणि चौथा घात सहाशे पंचवीस, कारण आपल्याला ते लहानात लहान मूल्य काढून घ्यावं लागेल. आणि मग इथे वरती त्याचा तीन छेद चौथा घात. आता सरळ याचा गुणाकार होणार आहे, हा चार आणि हा चार कट झाला, पाचचा घन, पाचचा घन आम्हाला माहिती आहे, पाचचा घन आम्हाला माहिती आहे तो एकशे पंचवीस आहे. उत्तर आमचं चार आलं पाहिजे. पुढे जातोय मी. खालील प्रत्येक प्रश्नामध्ये दोन विधानं एक आणि दोन दिलेली आहेत. ही विधानं एकतर स्वतंत्र कारणं असू शकतात किंवा स्वतंत्र कारणांची परिणाम असू शकतात. यापैकी एक विधान इतर विधानांचा परिणाम असू शकतो. दोन्ही विधान वाचा, कोणत्या उत्तराचा पर्याय दोन्ही विधानाचे संबंध स्पष्ट करतो. प्रश्न भारी आहे. दहा नंबरचा प्रश्न बघा, विधानं काय दिली बघा.
स्थानिक बाजारपेठेमध्ये सोन्याचे भाव वाढले आहेत. भारताने सुवर्ण अलंकाराच्या डिझाईनमध्ये अनेक बक्षिसे जिंकली आहेत. पहिले दिले एक हा परिणाम आहे, दोन हे त्याचे तात्काळ व प्रमुख कारण आहे. एक हे तत्काळ आणि प्रमुख कारण आहे, दोन हा त्याचा परिणाम आहे. एक हा परिणाम आहे, दोन हे त्याचं तात्काळ आणि प्रमुख कारण नाही. दोन हा परिणाम आहे, परंतु एक हे त्याचं तत्काळ आणि प्रमुख कारण नाही. प्रश्न भारी आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा आता स्थानिक बाजारपेठेमध्ये सोन्याचे भाव वाढतायत. बघा बरं का, दहा नंबरचा प्रश्न काय म्हणतोय, स्थानिक बाजारपेठेमध्ये सोन्याचे भाव वाढतायत आणि भारताने सुवर्ण अलंकाराच्या डिझाईनमध्ये अनेक बक्षिसं जिंकलेले आहेत. आता इथे जर बघितलं, सोन्याचे भाव वाढलेले हा कशाचा तरी परिणाम आहे. ओके, कशाचा तरी परिणाम आहे, परंतु त्याचं कारण दोन आहे असं आपल्याला म्हणता येत नाही. सोन्याचे भाव वाढतात, हे कशामुळे तरी वाढतात, म्हणजे एक हे परिणाम आहे, एक हे परिणाम आहे. इथे दोन नंबरचं पहिलं कट झालं, कारण नाही म्हणू शकत आपण एकला, परंतु हे जे दोन आहे ते त्याचं कारण नाहीये. जिथे जिथे कारण आहे म्हटलंय ना ते त्याचं कारण नाहीये. एक हा परिणाम आहे, आता इथे दोन हा परिणाम आहे हे म्हटलं होतं, हे नाही जमत. एक हा परिणाम आहे, पण दोन हे त्याचं तत्काळ कारण नाही, हे तुमचं उत्तर आलं पाहिजे. बघा, लोकसंख्येमध्ये कुत्र्यांची संख्या वाढत आहे, त्यांनी लोकांवर आक्रमण करायला सुरुवात केली आहे आणि रेबीजचं प्रकरण देखील वाढत आहे. कृतीचा कोर्स तुम्हाला दिला आहे. बघा, तुमच्या समोर एक बेसिक माहिती दिली यांनी की कुत्र्यांची संख्या वाढते, त्यामुळे ते लोकांवर हल्ला करतायत आणि मग रेबीज वाढतंय, मग काय करणार तुम्ही? देशांतर्गत सगळे कुत्रे नपुसक कराल, सर्व कुत्र्यांना ठार माराल, काय वाटतंय तुम्हाला? बघा इंटरेस्टिंग आहे. सगळ्या कुत्र्यांना नपुसक कराल तुम्ही, योग्य वाटतं? अजिबात नाही. सर्व कुत्र्यांना ठार मारला असं कधी कधी कोणी केलंय? अजिबात नाही. एक आणि दोन दोन्हीही नाही, दोन्हीही या ठिकाणी अनुसरण करत नाही, लक्षात ठेवा. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका मुख्य सेविकेची बॅच या ठिकाणी चालू आहे. कुपन कोड तुम्ही ऑफ फिफ्टी फुल बॅचेस साठी यूज करू शकता. तांत्रिक बॅच सुद्धा या ठिकाणी आहे. टेस्ट पेपर आहेत. बघा, ज्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविकेचे सगळे तांत्रिक नॉन टेक्निकल टेस्ट पेपर पाहिजे त्यांनी या नंबरला मेसेज करा. डिटेलमध्ये, डिटेल म्हणजे मुख्य सेविका टेस्ट पेपर डेमो, डेमो आणि क्यू आर कोड तुम्हाला भेटेल. त्याच्यात काय काय भेटेल, कितीची फीस किती असेल ते सगळं तिथे भेटेल. आणि आतापासून तुम्ही ती सोडवायला सुरुवात केली तर मला वाटतं निश्चितपणे तुम्ही पुढे जा. आता हा शांततेचा काळ सुरू झालाय. आता पोरांचा तो आधीचा उत्साह गेलेला आहे निघून की चला भरती होणार होणार. आता थोडंसं पठारावस्था आहे. या कालावधीत जे चांगला अभ्यास करतील ते जिंकणार आहे. खालील प्रश्नामध्ये कागदाच्या एका तुकड्याला प्रश्नातील आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे घडी घातलेली आहे. बघा, उत्तरादाखल पर्यायामधून अशी आकृती निवडा जी छिद्र पडल्यानंतर उलगडलेल्या कागदाचं स्वरूप दाखवेल.
बघा तुमच्या समोर पी आहे, एक्स आहे, वाय आहे, झेड आहे. घड्या कशा केलेल्या आहेत, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. आणि त्याला उलगडल्यानंतर ते कसं दिसेल, बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता कागदाच्या घड्या ज्या पद्धतीने घातल्या आहे त्याच पद्धतीने तुम्ही जर त्या काढल्या तर बघा सरळ सरळ इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या समोर बघा हे शेवटचं जे आहे ना त्याच्यात हे वरती तोंड असं मध्ये गेलं थोडंसं दिसतंय, बस तेवढंच आहे. मध्ये दुसरा कोणताही गोल नाहीये. जर दुसरं गोल नाही ना ए आणि बी तर बसतच नाही. आणि ते जे तोंड आहे ना ते पूर्ण असं गोलाकार नाहीये, जे तुम्ही सी मध्ये बघताय तसं नाही ते, आणि ते मध्यभागी आहे, त्याच्यामुळे सी मध्ये दोन्ही साईडला दोन असे शिंग आहे, ते नाही चालणार. इथे डी नंबरचं उत्तर तुमचं येणार आहे. सरळ सरळ शेवटच्या आकृती आकृतीकडे लक्ष द्या, उत्तर तुमचं येऊन जाईल. पीओएस ही रेषा आहे, एक्स काढा. बघा आता या ठिकाणी थोडंसं भूमितीचा हा प्रश्न आपण म्हणूया, पण हा जमला पाहिजे, सोपा आहे. सोपा काय तेही सांगतो तुम्हाला. काय दिलंय, साठ अंशाचा हा कोन दिला, हा चाळीसचा दिला, ओके. आणि तुम्हाला विचारलं एक्स काढा, चार गुणिले एक्स म्हटलंय. बघा तीन कोणांच्या मापाची बेरीज ही एकशे ऐंशी असणार आहे, पहिला मुद्दा. म्हणजे काय, एक कोन आहे तुमचा साठ, दुसरा आहे चार एक्स, तिसरा आहे चाळीस, बरोबर एकशे ऐंशी. बघा बरं, आता चार एक्स अधिक चाळीस आणि साठ शंभर बरोबर एकशे ऐंशी. आता चार एक्स बरोबर एकशे ऐंशी वजा शंभर होईल, चार एक्स बरोबर ऐंशी, मग ऐंशी भागिले चार एक्स वीस, एक्स बरोबर वीस तुमचा येतो आहे. एक्स काढा म्हटलं होतं आलं, थोडं डोकं लावायचं, जास्त नाही. एकशे ऐंशी अंशाचं तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज असते एवढं माहित असेल, विषय क्लोज आहे. आता सहसंबंधाचा हा प्रश्न आहे चौदा नंबरचा, लगेच मला वाटतं कळेल, तो वाचायची गरज नाही तुम्हाला, वेन आकृती दिसली की समजायचं. भाजीपाला, फळे, वांगी कशा पद्धतीने याला तुम्ही वेन आकृतीमध्ये बसवणार आहात, चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा पहिला मुद्दा, फळे वेगळे आणि भाजीपाला वेगळा. पण वांगी कशामध्ये येईल, फळ्यात येईल की भाजीपाल्यात येईल? वांगी भाजीपाल्यामध्ये येईल. इंटरेस्टिंग आहे प्रश्न, भारी आहे. फळे वेगळी, भाजीपाला वेगळा. आता ते ए मध्ये बसत नाही, डी मध्ये बसत नाही, ई मध्ये बसत नाही. आता बी मध्ये म्हणाल फळे वेगळे भाजीपाला, पण वांगी भाजीपाल्याच्या आत येईल ना. मग ही फळे इकडे वेगळी करून टाकली आम्ही, हे इथे भाजीपाला केला आणि भाजीपाल्याच्या आतमध्ये वांगी केली. सी नंबरचं उत्तर आहे. बघा अकरा नऊ वाजता आरशामध्ये दिसणारी वेळ घड्याळामध्ये काय दाखवेल? बघा अकरा नऊ वाजता आरशामध्ये दिसणारी वेळ जी आहे घड्याळामध्ये काय दिसेल असं म्हटलंय. एक एक्कावन्न, बारा झिरो नऊ, बारा एक्कावन्न, एक झिरो नऊ. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, इंटरेस्टिंग आहे.
अकरा नऊ वाजलेले आहे, आरशामध्ये वेळ कशी दाखवेल तुम्हाला? सरळ आरशातली वेळ अधिक घड्याळातली वेळ बरोबर बारा तास असतात, एवढं लक्षात ठेवायचं. मग आरशातली वेळ तुम्हाला माहित नाही, तर तुम्ही एक्स मांडली, प्लस घड्याळामध्ये वाजले अकरा नऊ, बरोबर वाजणार ती बारा, बघा बारा डबल झिरो. मग काय करणार तुम्ही? आरशातली वेळ तुम्हाला काढायची, एक्स काढायची ना, हे तिकडे मायनस मध्ये येईल बारा, बघा बारा झिरो झिरो मायनस अकरा झिरो नऊ, संपला, आलं तुमचं उत्तरच आलं पाहिजे. मग इथे दहातून नऊ गेला, खाली उरला एक, इथे पुन्हा दहातून एक गेला, खाली किती उरतोय बघा, दहातून नऊ गेला, खाली उरला एक. आता मुद्दा असा आहे, तुम्हाला इथे बारातून मायनस नाही करायचे, एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे, इथे तर तुम्ही चुकणार आहात, इथे तुम्ही चुकणार आहात. मुद्दा असा आहे, तुम्हाला अकरा एकोणसाठ मधून अकरा साठ मधून तुम्हाला ते अकरा झिरो नऊ मायनस करायचे, तर तुमचं उत्तर या ठिकाणी येणार आहे. बघा दहातून नऊ गेला, एक उरला, हातच्याला एक होता, सहातून एक गेला, पाच उरला, अकरा अकरा झिरो एक्कावन्न, म्हणजे बघा झिरो झिरो एक्कावन्न म्हणजे किती, झिरो झिरो एक्कावन्न म्हणजे बारा वाजून एक्कावन्न मिनिटं तुमचं उत्तर. सरळ तुम्हाला आरशातली वेळ दिली ना, तुम्हाला अकरा साठ मधून ती मायनस करायची, आलं उत्तर तुमचं. सोपं सरळ फायनल उत्तर सांगतो तुम्हाला, फायनल शॉर्टकट. आणि हे गुणाकार आहे, गुणाकार तुम्हाला माहिती आहे. बघा पहिला मुद्दा चार दुनी आठ, सगळ्यात सोपं काय की शेवटी चार चार येतच नाही, ए आणि सी पहिले कट झालं, शेवटी चार चार येतच नाही. मग तुम्हाला सोपं असं लिहायचं ते चारशे चौदा गुणिले पाचशे बत्तीस, ओके. मग चार दुनी आठ तुमच्या समोर इथे येत आहे, दोनने या ठिकाणी आपण हे करून घेतलं, समजा एक गुणाकार करून घेतलं, बे एक बे, ओके, चार दोन्ही आठ, ओके. आता या ठिकाणी तुम्ही एक तीनने गुणाकार करून घ्या, म्हणजे दोन नंबरची संख्या तुम्हाला भेटून जाईल, चार त्रिक बारा, बघा चार त्रिक बारा म्हणजे शेवटी आठ आहे, आणि हे दोन दोन तुमचे त्या ठिकाणी चार होत आहेत, बस शेवटी अठ्ठेचाळीस आलं पाहिजे, उत्तर तुमचं बी येत आहे. सगळा गुणाकार करायची गरज नाहीये, त्यांना तेच तर पाहिजे, तुमचा टाइमपास करायचा आहे, पण आम्ही नाही होऊ देणार आमचा टाइमपास, आम्ही सराव करतोय. खाली प्रश्नामध्ये उत्तरातील पर्यायापैकी कोणती पर्यायी आकृती प्रश्नातील आकृतीमध्ये अंतर्भूत आहे? हा सगळ्यात सोपा प्रश्न. प्रश्नातली आकृती कशी दिली बघा इथे, ही ही प्रश्नातली आकृती आहे, कोणत्या याच्यामध्ये अंतर्भूत आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे, आणि मला वाटतं तुमचं उत्तर रेडी आहे.
बघा इथे बी मध्ये हे खाली इकडे टोक फिरलंय तसं प्रश्न आकृतीत नाहीच आहे. हे सी तर बसतच नाही, डी बसतच नाही, फक्त ए आहे जे तुमचं उत्तर असणार आहे. पुढे बघा, पुढचा हा प्रश्न भारी भारी आहे. सिटिंग अरेंजमेंट म्हणतो आपण याला. सिटिंग अरेंजमेंट, एका रांगेमध्ये समान अंतरावर असलेल्या सात खुर्च्या आहेत. P Q R S T U V या सात व्यक्तीपैकी प्रत्येक जण वेगळ्या खुर्चीवर एकाच दिशेमध्ये बसलेला आहे. हे देखील ज्ञात आहे की आर हा दोन्ही बाजूंच्या व्यक्तीची संख्या समान आहे. आरच्या दोन्ही बाजूची व्यक्तीची संख्या समान आहे, म्हणजे सोपं तुमच्या समोर आर मध्यभागी असणार आहे. बघा सात लोकांपैकी आर मध्यभागी आहे. इकडे एक दोन तीन आणि इकडे एक दोन तीन. सोपं पहिल्यामध्येच तुम्हाला भेटलं. क्यू किंवा टी दोन्ही पैकी कोणी सगळ्यात शेवटी नाहीये, म्हणजे इथे क्यू किंवा टी नाहीये, इकडे क्यू किंवा टी नाहीये शेवटी, ओके, किंवा इथे सुद्धा क्यू किंवा टी नाहीये शेवटी, म्हणजे तो शंभर टक्के आरच्या बाजूला असणार आहे किंवा मध्ये असणार आहे. व्ही हा एस च्या उजवीकडून चार जागा दूर आहे. बघा व्ही हा एस च्या उजवीकडून चार जागा दूर आहे. आता आपण एस कुठेतरी घेऊ घ्यावा लागेल आपला. समजा आपण जर या ठिकाणी इथे समजा एस घेतला, बघा या, या ठिकाणी इथे आरच्या डावीकडे दुसऱ्या नंबरवर, तिथून पहिली जागा, दुसरी जागा आरची, तिसरी जागा, चौथी जागा, समजा या ठिकाणी मी इथे घेतला क्यू. व्ही हा एसच्या व्ही हा एसच्या उजवीकडून चार चार जागा दूर आहे असं आपण म्हणतो आहोत. बघा एसच्या उजवीकडून म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, म्हणजे या ठिकाणी या कॉर्नरला व्ही येणार समजा, तसं जर टाकला आपण तर राईट साईडला. पी हा आरच्या तत्काळ उजवीकडे आहे. आता आर मध्यभागी आपल्याला माहिती आहे, म्हणजे पी कुठे आला, इथे आला. बघा पी इथे आला. पी आणि व्हीच्या मध्ये कोण आहे? आता मुद्दा हा आहे, पी आणि व्हीच्या मध्ये कोण आहे, इथे कोण आहे? आता बघा इकडे एस आपल्याला कळाला, आर आपल्याला कळाला, ओके, पी आपल्याला कळाला. बघा इथे इथे एस, हा इथे एस, इथे मध्ये जागा रिक्त आहे, मध्ये जागा रिक्त आहे. आता आम्हाला माहिती आहे क्यू आणि टी हे कोपऱ्याला नसणार आहे, म्हणजे ते एकतर इथे असणार इकडून दोन नंबरला किंवा इकडून दोन नंबरला, क्यू किंवा टी. मग पी आणि व्हीच्या मध्ये कोण असेल असं तुम्हाला विचारलेलं आहे. आणि मग ऑप्शन मध्ये काय दिलं माहिती का, क्यू एस टी, क्यू किंवा टी, सरळ क्यू किंवा टी असणार. चार नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. आकृतीचा प्रतिबंध प्रतिबिंब शोधा म्हटलेला आहे. एक आकृती तुमच्या समोर दिली आहे. एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे. प्रतिबिंब कुठे पडणार आहे बघा, हे हे इथे इथे तुम्हाला या साईडला राईटला, जेव्हा राईटला प्रतिबिंब पडेल त्याला उलट करावं लागणार तुम्हाला, बस याला असं काढायचं, इकडे उलट घ्यायचं. प्रतिबिंब तुम्हाला विचारलेलं आहे, इंटरेस्टिंग प्रश्न आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. तुमचं उत्तर काय येत आहे? चला एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुमचं रेडी असलं पाहिजे.
सरळ आहे. काय म्हटलंय, हे जे टोक आहे, हे जे बाहेर आलेलं टोक आहे, हे ना इकडच्या साईडला आलं पाहिजे. हे जे राईटला आहे ना, हे लेफ्टला आलं पाहिजे. लेफ्टला कुठे येते ते बाहेर? बी मध्ये तर नाही येते, सी मध्ये ते एकदम खाली जात आहे, डी मध्ये त्याचं इकडचं टोक बाहेर निघलं पाहिजे, ते नाही निघत. इथे उत्तर ये आलं पाहिजे, उत्तर ये आलं पाहिजे. आठ आणि बत्तीसचं मधलं प्रमाण शोधा. हा सगळ्यात सोपा प्रश्न आहे. कसं काढायचं ते सांगतो. मधलं प्रमाण म्हणजे अंत्यपदाचा गुणाकार, अंत्यपदांचा गुणाकार म्हणजे आठ आणि बत्तीसचा गुणाकार वर्गमुळात आठ गुणिले बत्तीस दोनशे छप्पन्न. दोनशे छप्पन्न कितीचा वर्ग आहे? सोळाचा वर्ग आहे. उत्तर तुमचं सोळा आलं पाहिजे. बघा, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी गणित आणि बुद्धिमत्तेचे लेक्चर घेतोय. सध्या मला डिजिटल बोर्डवर घेता येत नाहीये, एक एक दिवस मी अजून बाहेर आहे, नंतर आपण तिथे लाईव्ह घेणार आहोत. पण तोपर्यंत तुमच्यातले जे दर्दी विद्यार्थी मित्र आहेत त्यांचा गॅप पडू नये, त्यांना कंटिन्यू नवीन काहीतरी भेटत भेटत राहावं म्हणून मी लेक्चर मी बाहेर असताना रेकॉर्ड करतोय. नक्कीच तुम्हाला याचा काहीतरी फायदा होत असेल, ओके, निश्चितपणे, आणि त्याचा फायदा तुम्ही करून घ्याल. समाज कल्याण भरतीची टेस्ट सिरीज आहे, समाज कल्याणची नवीन बॅच आहे, टी I टीची बॅच सुद्धा या ठिकाणी चालू आहे. थांबूया, धन्यवाद.